उजनीचं पाणी औज बंधाऱ्यापर्यंत पोहोचण्यास आणखी पंच्याऐंशी किलोमीटरचा प्रवास बाकी आहे. या मार्गात कर्नाटकनं गोविंदपूर आणि सादेपूर हे दोन बंधारे भरून घेतले नाही तर पाणी लवकर पोहोचणार, अन्यथा उशीर ठरलेलाच आहे.
उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी भीमा नदीद्वारे सोडलेल्या पाण्याचा अद्याप पंच्याऐंशी किलोमीटर प्रवास बाकी आहे. उजनी धरणापासून औज बंधाऱ्यापर्यंत पाणी पोहोचण्यासाठी एकूण दोनशे चाळीस किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. या प्रवासात लहान मोठे तब्बल वीस बंधारे आहेत. पुळूजनंतर औज दरम्यान जवळपास आठ बंधारे असून यापैकी कर्नाटकात गोविंदपूर आणि सादेपूर असे दोन मोठे बंधारे आहेत. प्रत्येक वेळी उजनी धरणातून सोलापूरसाठी पाणी सोडल्यानंतर कर्नाटककडून दोन्ही बंधारे साडेचार मीटर भरून घेऊनच पाणी खाली सोडण्यात येतं. यावेळी पाटबंधारे खात्यानं केलेल्या विनंतीनुसार कर्नाटककडून अगोदर बंधारे न भरून घेता औज चिंचपूर भरून घेतल्यानंतर त्यांचे बंधारे भरून घेणं अपेक्षित आहे. पाणी थेट खाली आल्यास औज बंधाऱ्यात सोमवारी रात्री उशिरापर्यंत पोहोचेल अथवा ठरल्याप्रमाणे उशीर होणार. भीमा नदीकाठच्या कर्नाटक हद्दीतील शेतकऱ्यांकडून आपल्या पाणी साठ्यामधून दररोज साठ एम एल डी पाणी उपसा होतो. महापालिका पाण्याचे पैसे भरून दररोज केवळ नव्वद एम एल डी पाणी उपसा करते. कर्नाटकवाले काहीही पैसा न भरता आपल्या पाणीसाठ्यातून मोठा पाणीसाठा उपसा करत असल्यानं सोलापूरकरांवर दरवेळी जलसंकट ओढावत आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक सरकारनं या प्रकरणी लक्ष घालण्याची गरज आहे. ऐन उन्हाळ्यात सोलापूरकरांवर पाणी टंचाईचं संकट ओढवलंय. शहराला पाणी पुरवठा करणारा हिप्परगा तलाव दोन महिन्यांपासून कोरडा आहे, तर औज टाकळी बंधाऱ्यातील पाणी अवघं एक फूट राहिलंय. शहराचा पाणी पुरवठा सध्या पाच दिवसाआड असल्यानं संपूर्ण पाणी पुरवठाच विस्कळीत झालाय. रात्री अपरात्री येणाऱ्या पाण्यामुळं नागरिक विशेषतः गृहिणी त्रस्त आहेत. राजकारणी मात्र आपल्याच राजकारणात गुंग असल्याचं चित्र आहे.